ही दृश्य आहेत विक्रमगड तालुक्यातील डोल्हारी बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी विद्यार्थ्यांना, महिलांना व नागरिकांना पावसाळ्यात बांबूपासून बनवलेल्या नाजूक पुलावरून जीव मुठीत धरून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. पंधरा वर्षापासून ही येथील आदिवासी असा रोज प्रवास करतात. तीस वर्षापूर्वी या ठिकाणी एक साकाव पूल बांधला होता आणि पंधरा वर्षापूर्वी आलेल्या पुरात हा साकाव पूल वाहून गेला. मग दरवर्षी असा बांबूपासून पूल तयार करायचा आणि मग तिथून रोज त्यांचा प्रवास सुरू होतो. सरकार पालघरच्या आदिवासी भागात विकास कामावर कोट्यावधी निधी खर्च करते. मग जर आदिवासींना रोज बांबूपासून तयार केलेल्या पुलावरून प्रवास करावा लागत असेल तर त्याला विकास म्हणावा का? येथील लोकप्रतिनिधी व प्रशासनाला या आदिवासींची समस्या सोडविता आली नाही हे वास्तव नाकारता येणार नाही. याच ग्रामपंचायत हद्दीत खोमारपाड्यात महामहिम राज्यपाल रमेश बैस व रोजगार हमी योजना मंत्री भरतशेठ गोगावले येऊन गेले तेव्हा हेलिपॅड, रोड, लाईट, पाणी, मंडप एका रात्रीत खोमारपाड्याचा विकास झाला होता. मात्र पंधरा वर्ष झाले हे ग्रामस्थ पुलाची मागणी करतात. त्यांच्या या मागणीला येथील प्रशासनाने केराची टोपली दाखवली का असं म्हणावं लागेल.
तीस वर्षापूर्वी हा डीप बांधलेला, तर दहा बारा वर्षात आमच्या हे सगळं वाहून गेलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही फार काही म- ग्रामपंचायत मागणी केली, दुसरा तिसरा सरपंच बॉडी येऊन गेली, कोणी देखील आमची घेतली नाही. बरेचसे आमच्या प्रत्येक माणसाच्या फार क- अडचणी येतात. मग मैत झालेले घराच्या मैत झाल्या तर आमच्या असं पाण्याची पवून पुरा घेऊन तिकून जातात. काही माणसाची शेती इकडे आहे, या त्यासाठी इकडे शेती बनव यासाठी त्याला उतार.
आमच्या खडकीपाडा आणि बारातपाड्यामध्ये इथे ब्रिजच नाही आहे. ब्रिज तुटलेले झालेलं आहे. पंधरा वीस वर्ष निघून गेले तरी आम्हाला अजून ब्रिज नाही बनवून दिला आहे. तर आमची हीच इच्छा आहे सरकारकडनं की आम्हाला आमच्या मुलांना शाळेत जायला किंवा बाई माणसांना इथून तिथे शेतावर जायला ब्रिज पाहिजे. नाहीतर काय अपघात घडल्यास आम्ही बांबूचा पूल केला, पण त्यावर कधी अपघात घडेल याची आम्हाला आशा नाही, संकेत नाही वाटत. हेच सरकारकडे अपेक्षा आहे की आम्हाला ब्रिज बांधून द्यायला पाहिजे.
आम्हाला अशी अडचण आहे का या पूल तीस एक वर्षा गेली झाली धुवून नेलेला आहे. आम्हाला जाण्या येण्याची फार अडचण आहे. आम्ही राशन काय आणायचं कसं डोक्यावर आखा धुवून नेलेला आहे. अं? तर आम्हाला या पूल बांधून पाहिजे ना, बांधलं तर संपूर्णच बांधा.
Subscribe for more content.